नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे. उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 23 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. तेर येथे संत गोरोबा काका मंदिर येथे दीपोत्सव साजरा. मंदिर परिसर दिव्याने निघाला उजळून. खामगाव रुई, दुधगाव रुई, कौडगाव या भागातील गावातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या तेरणा नदीकाठच्या गावातील लोकांना सरकारने नाही पण धाराशिव उस्मानाबाद रोटरी क्लबने केली मदत. बी बियाणे देऊन 2.5 हेक्टरच्या आतील शेतकरी यांना केली मदत. आज जरी थोड्या पैशात विकले गेलात तर निवडणुका झाल्यास 5 वर्षे पुढील निवडणूक नगर परिषदचा जाहीरनामा केला. युवा सेनेचे निखिल घोडके यांनी केला जाहीर. तर मग करा बदल असेही ते म्हणाले. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 मंगळवार रोजी राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत पुष्पक मंगल कार्यालय येथे दिवसभर भव्य नोकरी महोत्सव व स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. गरजूंनी मोठ्या संख्येने लाभ घेण्याचेही केले आवाहन. शंतनू घायळ यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचे केले आवाहन. तुळजापूर तालुक्यातील काटगाव येथील बौद्ध समाजाच्या वतीने 10 ते 12 वर्षापासून केला जात आहे स्मशानभूमीकडे जाण्यासाठी व पूल बांधण्यासाठी पाठपुरावा. शेवटी गावातल्या हरणा नदीवर पूल बांधण्यासाठी ग्रामपंचायतच्या समोर केले उग्र रूप धारण. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन श्वेता सागर दुरुतकर यांनी घेतला शिवसेने उबाठात प्रवेश. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी घरी केले सहकुटुंब परिवारासह दिवाळी साजरी. फटाके उडवताना काळजी न घेतल्यामुळे अनेक बालकांना झाल्या छोट्या मोठ्या इजा. पालकांनी फटाके उडवताना काळजी घेणे गरजेचे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन 3 नोव्हेंबर 2025 रोजी चांदे मैदान, महाड क्रांतिभूमी, महाड, जिल्हा रायगड येथे होणार भरगच्च कार्यक्रम. तुळजापूर नगर परिषद निवडणूक संदर्भात शिवसेनेच्या वतीने अर्जुन आप्पा साळुंके यांनी सांगितले की 25 ऑक्टोबर रोजी घेतली जाणार शिवसेनेची मोठी आढावा बैठक, यानंतर घेतला जाणार निर्णय. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. हॅपी दिवाळी.